lottery कडे. आता म्हाडाने सर्वसामान्यांसोबतच आमदार खासदारांसाठी देखील अत्यल्प घरातली घरं उपलब्ध करून दिली आहेत. आमदार खासदारांसाठी राखीव असलेल्या म्हाडाच्या घरांची किंमत अवघी ९.५ लाख रुपये आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाने ५,०००हून अधिक घरांची lottery जाहीर केली आहे. त्यात नियमानुसार वेगवेगळ्या राखीव गटांप्रमाणेच आमदार खासदारांना ९५ घरं राखीव ठेवण्यात आली आहेत. त्यात kalyan मधल्या एका घराचा समावेश आहे, ज्याची किंमत आहे केवळ ९,५५,८०० रुपये. हे अत्यल्प उत्पन्न घरातील घर हे आजी माजी आमदार खासदारांसाठी राखीव आहे. त्यामुळे अत्यल्प उत्पन्न गटातील आमदार खासदार कोण आणि सर्वसामान्यांच्या वाट्याची घरं या आमदार खासदारांना दिली जात आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय.
म्हाडाच्या गृहनिर्माण विभागाकडून lottery काढण्यात आलेली आहे. आजी माजी आमदार आणि खासदारांसाठी खरं पाहिलं तर ९.५ लाखापर्यंत फ्लॅट उपलब्ध करून देणार असल्याची माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. आपण जर पाहिलं तर kalyan पूर्वेतील आपण या फ्लॅटमध्ये आलेलो आहोत. हा जो फ्लॅट आहे जवळपास ९.५ लाख रुपयाला या ठिकाणी उपलब्ध होणार असल्याची माहिती मिळाली आहे. Gauri Vinayak builders and developers, Tisgaon Kalyan या परिसरामध्ये आपण आहोत आणि हा जवळपास ५५०चा एरिया आहे आणि हा या ठिकाणी पाहिलं तर हॉल आहे. बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी किचन देखील देण्यात आलेलं आहे. किचन आहे, त्याचप्रमाणे किचन एक गॅलरी देखील देण्यात आलेली आहे. ही अशा पद्धतीची गॅलरी आहे. हा हॉल आहे आणि हॉल नंतर बाजूलाच या ठिकाणी बाथरूम अशा पद्धतीने दिलेले आहेत आणि हा बेडरूम देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. बेडरूमला एक गॅलरी देखील देण्यात आलेली आहे. असा जवळपास ५५०चा एरिया जो आहे तो आपल्याला या mhada विभागाकडून आजी आमदार आणि आजी माजी आमदार खासदारांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ही जी स्कीम जी आहे ती अल्प उत्पन्न धारकांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळे नेमका आता कुठला आमदार किंवा खासदार यामध्ये अल्प उत्पन्नधारक आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Suresh Kate, ABP Majha, Kalyan.